जय गुरु माऊली विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये तीलकुंद चतुर्थीसाठी तिळगुळाची खुसखुशीत करंजी करणार आहे. तिळगुळाची करंजी खूप छान चवदार बनते. करंजीचं सारण करण्यासाठी कढईमध्ये या वाटीने एक वाटी तीळ लो फ्लेमवर भाजायचे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर भाजल्या जाते. असे तळतळ आवाज येईपर्यंत, थोडा रंग बदलेपर्यंत खमंग भाजायचे. तीळ थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये बारीक करायचे. थोडा वेळ बाजूला ठेवून करंजीची पारी करण्यासाठी पीठ मळायचे आहे. त्यासाठी एक वाटी मैदा, चिमूटभर मीठ, 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन, या चमच्याने मोहन घेतले, मिक्स करते. मैद्याला हाताने असं चोळून मोहन लावून घ्यायचं, याने करंजीची पारी खुसखुशीत होईल. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं, घट्टसर मळायचं. गोळा असा बनायला पाहिजे. झाकण ठेवून 10 मिनिट मुरू देते. पीठ मुरेपर्यंत बाजूला ठेवून करंजीसाठी सारण तयार करू. मिक्सरच्या भांड्यात तीळ, ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी गूळ. यापेक्षा गोड पाहिजे असेल तर आणखी थोडा गूळ घ्यायचा. हे मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेते. जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसर काढायचं. एका भांड्यामध्ये काढून यामध्ये इलायची पावडर, थोडं जायफळ किसून घेते. या चमच्याने 1 चमचा साजूक तूप, यामध्ये आवडत असेल तर ड्रायफ्रूटचे काप, खोबरा किस भाजून घालू शकता. सारण एकजीव करून घेते. सारण तयार होईपर्यंत पारीसाठी भिजवलेलं पीठ मुरलेलं आहे. थोडं मळून घेऊन याचा असा छोटा गोळा घेऊन पारी लाटून घेते. घोळण न लावता लाटत आहे. करंजीची पारी पातळ लाटायची. पारी पातळ लाटली की खुसखुशीत होते, जाड लाटली तर मऊ पडते. अशी पारी लाटून घेतली. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. साच्यावर पारी ठेवून यामध्ये सारण भरून मावेल एवढं सारण भरायचं. थोडा दाब देऊन भरायचं.
कडेला पाण्याचा हात लावून पाणी लावल्यामुळे कडा बंद होईल आणि तळताना सारण बाहेर येणार नाही. साच्याच्या बाहेर राहिलेली ही पारी काढून घेते. साचा बंद करून करंजी करून घेतली. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. एका वेळेला 5 ते 6 करंज्या बनवून झाल्यावर सुती कापडाने झाकून ठेवा, म्हणजे सुकणार नाही. करंजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये करंजी सोडायची. खूप जास्त तेल गरम असेल तर लगेच करंजी लाल होते. लो टू मीडियम फ्लेमवर तळा. दोन्ही बाजूंनी करंजी तळायची. करंजीचा रंग पांढरा शुभ्र पाहिजे असेल तर लवकर काढायची. पारी पातळ लाटल्यामुळे तळताना लवकर खुसखुशीत होते. बघा, करंजीला वरून छान बबल्स आले आहे. राहिलेल्या करंज्या तळून घेते. या पद्धतीने करून बघा, छान खुसखुशीत करंजी तयार होते. तीलकुंद चतुर्थीसाठी खुसखुशीत तिळगुळाची करंजी. एक करंजी तोडून दाखवते. थंड झाल्यावर करंजी अशी खुसखुशीत होते. तीलकुंद चतुर्थी गणेश जयंतीला बाप्पाच्या नैवेद्यासाठी खुसखुशीत तिळगुळाची करंजी. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.